नमस्कार, आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मसाला वांग सुकं बनवूया. त्यासाठी लागणारा मसाला कशा पद्धतीने तयार करायचा आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. अगर तुम्ही अशा पद्धतीने मसाला वांग बनवलं ना तर सगळ्यांनाच आवडेल. ज्यांना मसाला वांग्याची भाजी अजिबात आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने बनवून द्याल तर नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झालेला आहे. आता आपण धनं घालून घेऊया. इथे मी 2 चमच धनं घालून घेतलेलं आहे. 1 चमच जिरं घातलेत आणि 5 ते 6 मिरं आणि 5 ते 6 लवंगा घातलेत. आता हे भाजून घेऊया. गॅस मिडियमच ठेवायचा आणि मसाले छान असे भाजून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे. मसाला भाजून झालेला आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. त्याच पॅनमध्ये शेंगदाणे घालूया. इथे मी अर्धी प्लेट शेंगदाणे घेतलेत. इथे मी गॅस मोठा ठेवलेला आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे म्हणजे भाजीला चव खूप छान लागते. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. त्याच पॅनमध्ये खोबरे किसलेलं घालून घेऊया. इथे मी अर्धी प्लेट खोबरे किसलेलं घालून घेतलंय. 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या घातल्यात, त्यासुद्धा खोबऱ्यासोबत भाजून घेऊया. गॅस मिडियमच ठेवून भाजून घ्यायचं. अगदी 2 मिनिटापर्यंत भाजून घ्यायचं. खूप जास्त वेळ भाजायचं नाही, नाहीतर खोबरं करपलं जाईल. खोबरं आणि लसूण भाजून झालंय. आता आपण सुके मसाले मिक्सर जारमध्ये घालून वाटून घेऊया. सुके मसाले वाटून घेतलेत. इथे मी मोठा मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे घालून घेऊया. त्यानंतर खोबरं आणि लसूण घालूया. बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालूया. ह्या वाटणामध्येच मसालेसुद्धा वाटून घेऊया. पाव चमच हळद, चवीपुरतं मीठ, 1 चमच लाल तिखट, अर्धा चमच गरम मसाला जो आपण मिक्सरला फिरवून घेतला तो, हे सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेतले. इथे मी 6 वांगी घेतलेत. वांग्याचं काटं काढलेत आणि थोडासा देठ कट केलाय. वांगी 4 भागामध्ये कट करून पाण्यामध्ये घालून घेतलेत म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. आता आपण वांग्यामध्ये मसाला भरून घेऊया. इथे जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्याच पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये तेल किंवा पाण्याचा वापर न करता असंच भरून घेते. आपण वाटण करताना कोथिंबीर घातलेली त्याच्यामुळे हे वाटण ओलसर झालेलं आहे. मी ह्या मसाल्यामध्ये 1 चमच लाल तिखट वापरले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी या जास्त करू शकता. दुसऱ्यासुद्धा वांग्यामध्ये मसाला भरून झालाय. बाकीच्या सगळ्या वांग्यामध्ये असाच मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून झालाय. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल घालून घेऊया. इथे मी 3 चमच तेल घालून घेतले. सुकी वांग्याची भाजी बनवायची आहे म्हणून मी इथे तेल थोडं जास्त घेतले. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल कमी या जास्त करू शकता. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरं घालून घेऊया. जिरं छान असं फुललेलं आहे. कढीपत्ता घालूया. जो मसाला उरलेला आहे तो घालून घेऊया. इथे मी गॅस मोठाच ठेवला आहे. मसाला घालून झालेला आहे. आता आपण हे परतून घेऊया. अगदी 2 मिनटं मसाला परतून घेऊया.
मसाला परतून झालेला आहे. आता आपण वांगी घालून घेऊया. सगळी वांगी घालून झालेली आहेत. आता आपण परतून घेऊया. ही वांगी 3 ते 4 मिनटं परतून घ्यायची. वांगी परतून घेतल्यामुळे वांग्याच्या भाजीला चव मस्तच लागते आणि वांगीसुद्धा लवकर शिजतात. वांगी परतून झालेली आहेत. आता आपण पाणी घालून घेऊया. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालून घेतले. उकळी आलेली आहे. आता आपण वांगी पलटून घेऊया. वांगी पलटून झालेली आहेत. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि प्लेट झाकूया. 3 ते 4 मिनटं शिजू देऊया. वांगी कवळी असल्यामुळे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. 4 मिनटं झालेली आहेत. आता आपण प्लेट उघडूया आणि ही वांगी पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता वांग्याच्या भाजीला मस्त रंग आलेला आहे. तरी वांगी पलटून झालेली आहेत. आता आपण प्लेट झाकूया 3 ते 4 मिनटासाठी. दुसऱ्या पण बाजूने अशाच पद्धतीने वांगं शिजवून घेऊया. 4 मिनटं झालेले आहेत. आता आपण प्लेट उघडूया. तुम्ही बघू शकता पूर्णपणे पाणी आटलेलं आहे. वांगं पलटून घेऊया. वांगं मस्त असं शिजलेलं आहे. Vangyachi bhaji तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने मसाला वांगं बनवा आणि तुम्ही मसाला वांगं बनवलेलं कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.